बटाट्याने पिंपल्स खरंच दूर होतात का? तुम्हाला पण इन्स्टंट ग्लो कायम हवा असतो का? तुम्ही बटाट्याच्या रसाचा स्किनसाठी वापर करता का? नसाल करत तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच करायला सुरुवात कराल, कारण नॅचरल पद्धतीने ग्लोईंग स्किन हवी असेल तर बटाटा हा एक बेस्ट उपाय ठरू शकतो. सो आजचा आपला विषय आहे बटाट्याचे सोपे आणि सहज करता येतील असे फेस पॅक. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Lokmat Sakhi. तुम्हाला हे माहीत आहे का की एक कच्च्या बटाट्याचा रस त्वचेसंबंधीच्या अनेक समस्या दूर करू शकतो? हो, तसंच हा रस वापरून तुम्ही घरगुती फेस पॅक बनवल्यास चेहऱ्यावरील काळे डाग, पिगमेंटेशन आणि टॅनिंग सुद्धा दूर होऊ शकते. एवढंच नाही तर तुमच्या चेहऱ्यावरील गेलेला जो ग्लो असेल ना तो सुद्धा परत येतो. चला जाणून घेऊयात बटाट्यापासून बनवता येतील असे सोपे आणि सहज करता येतील असे घरगुती फेस पॅक. नंबर 1, उजळ त्वचेसाठी बटाट्याचा फेस पॅक. 3 मोठे चमचे बटाट्याचा रस आणि 2 मोठे चमचे मध एवढंच तुम्हाला लागणार आहे. हे तुम्ही एकत्र मिक्स करा, चांगलं फेटून घ्या, मग चेहरा आणि मानेवर लावा. 10 ते 15 मिनिटं तसंच ठेवा आणि मग धुवून टाका. तुम्हाला शक्य असल्यास हा उपाय तुम्ही रोजही करू शकता. मध तुमची त्वचा मॉइश्चराईज करतं आणि हायड्रेटेड ठेवतं, म्हणून तुमची स्किन स्मूथ होऊन जाते. बटाट्यातील काही गुण असे आहेत जे नैसर्गिकरित्या तुमच्या चेहऱ्याला चमकदार बनवण्यासाठी मदत करतात. नंबर 2, चमकदार त्वचेसाठी लिंबू आणि बटाट्याचा फेस पॅक. यासाठी तुम्हाला 2 चमचे बटाटा रस, 2 चमचे लिंबाचा रस, अर्धा चमचा मध तुमच्या आवडीनुसार हे तुम्हाला लागणार आहे. बटाटा आणि लिंबाचा रस मिक्स करा आणि या मिश्रणात तुम्ही आवडीनुसार मध मिक्स करू शकता. हा लेप पूर्ण चेहरा आणि मानेवर लावा. 15 मिनिटं तसंच राहू द्या, नंतर पाण्याने धुवून टाका. हा उपाय तुम्ही एक दिवसाआड करू शकता. लिंबू आणि बटाट्यातील गुण तुमच्या चेहऱ्यावरील जास्तीचं जे तेल आहे, म्हणजे खूप तेलकट असेल तुमची त्वचा तर ते कंट्रोल करतं, बंद पोर्स खुले करतं आणि स्किन टोन ते राखण्यासाठी मदत करतं. नंबर 3, पिंपलसाठी बटाटा आणि टोमॅटोचा फेस पॅक. 1 मोठा चमचा बटाट्याचा रस किंवा बटाट्याचा किस तुम्ही वापरू शकता, 1 चमचा टोमॅटोचा रस, 1 मोठा चमचा मध एवढंच तुम्हाला या फेस पॅकसाठी लागणार आहे. बटाटा आणि टोमॅटोचा रस मिक्स करून घ्या, नंतर त्यात मध घाला आणि चांगली पेस्ट बनवून घ्या. आता ही पेस्ट चेहऱ्याला लावा. चांगल्या परिणामांसाठी तुम्ही हा उपाय आठवड्यातून 2दा तरी केला ना तरीही चालेल. टोमॅटो आणि बटाटा या दोन्हीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे तुमच्या चेहऱ्यावरील किटाणू दूर करून त्वचा स्वच्छ ठेवतं. तसंच यातील आम्लीय गुणांमुळे बंद पोर्स मोकळे होतात, ज्यामुळे स्किन हेल्दी राहण्यासाठी लवकर मदत मिळते. नंबर 4, पिगमेंटेशनसाठी बटाटा आणि तांदूळ पिठीचा फेस पॅक. 1 चमचा बटाट्याचा रस, 1 चमचा तांदळाची पिठी, 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध हे तुम्हाला लागणार आहे या फेस पॅकसाठी.
याची चांगली पेस्ट तुम्ही बनवून घ्या. ती चेहरा आणि मानेवर लावा आणि सुकू द्या. हा फेस पॅक सुकल्यावर स्क्रबसारखा चेहऱ्यावर तुम्ही हळूहळू चोळत ते धुवू शकता आणि काढू शकता. बटाट्याचा रस चेहऱ्यावरील टॅन दूर करतं आणि काळे डागही दूर करतं. तसंच तांदळाच्या पिठाने चेहऱ्यावरील डेड स्किन दूर होते, तर लिंबाच्या रसाने ओपन पोर्स बंद होतात आणि मधाने स्किन हायड्रेटेड राहते. एकूणच काय तर बटाट्याचा कोणताही फेस पॅक करत असाल तर त्यामध्ये नॅचरल इन्ग्रेडियंट्स ॲड केल्याने तुम्हाला स्किनवरती नॅचरल ग्लो नक्कीच मिळतो. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकता. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Lokmat Sakhi.